हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. इकडे सुद्धा सगळं मस्त आहे आणि मी केला आहे व्हिडिओला स्टार्ट. तर चला आता हा आमचा आहे हळदी कुंकूचा. जरा माझे व्हिडिओ लेटच येत आहेत, पण येतील मात्र नक्कीच. तर चला, आमच्याकडे आम्ही पूर्ण म्हणजे ब्लॉकने मिळून आमच्याकडे जो अपार्टमेंट आहे तेवढ्या अपार्टमेंटने मिळून सगळ्या लोकांनी एकत्र येऊन आम्ही केलं हळदी कुंकूचा प्रोग्राम. तर हळदी कुंकू आलं, तर त्याचबरोबर मुलांची लूटसुद्धा आम्ही केलेली. ज्यांची छोटी छोटी मुलं आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून, म्हणजे सगळ्यांनी मिळूनच त्यांची लूट वगैरे केली. तर लूट वगैरे मुलांची लूट झाली. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये मात्र सहभागी सगळ्यांनाच सगळ्यांनाच व्हायचं होतं. म्हणजे लेडीज असो, जेंट्स असो, मुलं असो, असं काही नव्हतं. फक्त हा बायांचा प्रोग्राम आहे तर इथे बायाच हव्यात तसं काही नव्हतं. इथे सगळ्यांना सहभाग घेता येत होता आणि सगळ्यांनाच सहभाग घ्यायचा होताच. तर आधी छोट्या छोट्या मुलांच्या लूटपासून आम्ही केलेला आहे व्हिडिओला स्टार्ट. तर इथे बघा, खूप सुंदर सुंदर सगळ्या लेडीज खूप सुंदर सजलेल्या आहेत आणि सगळ्यांनीच खूप सुंदर अशा साड्या आणि त्याचबरोबर गजरे वेअर केलेले आहेत आणि खूप सुंदर दिसत आहेत. फक्त एक मीच होती एकटी जिला मला काही गजरा मिळाला नाही आणि मी काही आणायला गेलेली नाही. तर असं. आणि त्याचबरोबर आता ही आहे मन्नू. मन्नूची सुरू आहे लूट सुरू आणि मी करत आहे तिला आयुष्यमान करत आहे. आणि त्याचबरोबर इकडे सुद्धा सुरू आहे. म्हणजे प्रत्येकात ज्यांचे छोटे बच्चे आहेत त्यांचे सगळ्यांचीच लूट करण्यात आलेली आणि छान वाटत होतं. म्हणजे एकत्र सगळे प्रोग्राम होऊन गेले आणि म्हणजे इथे धमाल मस्ती खूप झालेली. खूप सुंदर हा आमचा त्या दिवशी हळदी कुंकूचा जो कार्यक्रम होता खूप सुंदर झाला. म्हणजे लेडीज जेवढ्यांना म्हणजे सजल्या धजल्या होत्या, तर त्याच्यामुळे मग काय झालं, आम्ही म्हणजे जेवणाचं वगैरे आम्ही प्रोग्राम एकत्रच ठेवला. कॅटरचं जेवण सांगितलेलं होतं. म्हटलं आता कोण करणार आहे तेवढं आणि कोणाला तेवढी वेळही नव्हता, कारण जेव्हा लेडीज असतात तेव्हा त्यांना स्वतःच्या घरचा स्वयंपाक बनायला कंटाळा येतो, तर त्या कुठे एकत्र येऊन स्वयंपाक बनवणार. मात्र हा लेडीजचा दिवस होता, त्याच्यामुळे हळदी कुंकू, त्याच्यामुळे आम्ही म्हणजे कोणी आम्ही सगळ्यांनी कॉन्ट्रीब्यूट केलं आणि कॉन्ट्रीब्युशन करून आम्ही स्वयंपाक वगैरे बोलवला, म्हणजे कॅटरचंच होतं. आणि सोबतच हळदी कुंकू, त्याचबरोबर आम्ही वाणंसुद्धा घेतलेलं होतं. आणि वाणंसुद्धा म्हणजे तुम्ही बघाल, तुम्हाला खरंच छानही वाटेल. आम्ही सगळ्यांनी म्हणजे खूप सुंदर प्रोग्राम झाला. मी इथून थोडासा हा व्हिडिओ फास्ट पण करणार आहे आणि सगळ्यांनी आयुष्यमान करत आहे. तर इथे बघा, इथे सगळेजण आता जे त्यांच्या अंगावरून जे टाकतात चॉकलेट बिस्किट वगैरे, तर ते आता कोणी लहान मुलं वगैरे आहेत ते जे उचलत आहेत. तर मी इथून आता व्हिडिओ तुम्हाला दाखवेल तिथल्या ओरिजिनल याच्यामध्ये.
व्हिडिओ करो.
व्हिडिओ, हां, व्हिडिओ कर <laughs> सबकी.
झालं का? एवढा ठेवू का आपण?
असेल तर आणायचं होतं, कारण की तिळगुळ कोणीच नाही गेलं ना, कोण घ्यायला गेलं, आपापल्या घरचंच होतं. असेल तर आणायचं होतं.
होते ना कोणी.
होते ना, आणलं आहे ना, एवढं काही लागणार नाही.
मोबाईल कोणाचा आहे?
फालतू पोरं बारं काही हे फुटफुट करायचे.
माझ्याकडे
तर अशा प्रकारे झाली मुलांची लूट. आणि लूट म्हणजे काय खूप लोकांना माहीत नसेल तर सांगते, कारण आमच्याकडे म्हणजे विदर्भामध्ये स्पेशल लहान मुलं म्हणजे 5 वर्षाच्या आतील छोटे, म्हणजे असं काही नाही आपल्या मताने आपण करू शकतो, पण 5 वेळ त्यांची लूट करतात. आणि लूटमध्ये मुलांना छान सजवतात आणि त्याचबरोबर हलव्याचे दागिने वगैरे देऊन छान मुलांना सजवतात घालून आणि त्याचबरोबर त्यांचं आयुष्यमान करतात आणि त्याच्या अंगावरून चॉकलेट, बिस्किट, गोळ्या वगैरे टाकतात आणि बाकीचे लोकं जे आहेत ते उचलतात, तर त्याला म्हणतात लूट. अशा प्रकारे केली जाते. लूट झाली, लूटबरोबर लहान मुलांचा प्रोग्राम संपला, मग मोठ्यांचा सुरू झाला. तर आता आमची हळदी कुंकूचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आणि बाया म्हटलं की बस जिथे मिळाल तिथे तिला हळदी कुंकू लावणं सुरू आहे. आम्ही विचार केला होता की एकत्र बसू आणि हे करू, पण मुलं काही राहू देत नव्हती. म्हणजे मुलांचं असं होतं आपण गेम खेळूया, गेम खेळूया, त्याच्यामुळे मुलांनी आम्हाला काही आमच्या हळदी कुंकूला म्हणजे असं प्रॉपर बसून त्याला काही जास्त वेळ देऊ दिला नाही. पण असो, इथे मुलांची मजा झाली. आम्ही आमच्यासोबत आम्ही सगळ्यांनीच खूप मजा केली. आणि तर तिथे आम्ही एक छान सजवलेलं होतं, म्हणजे आम्ही प्रॉपर छान नेट वगैरे टाकून छान बायांचे म्हणजे साड्या वगैरे काही खराब न व्हावं म्हणून खालती नेट वगैरे टाकलेली होती. सोबतच एकीकडे खूप सुंदर डेकोरेशन केलेलं होतं. सगळ्यांनी म्हणजे झाडं वगैरे आणली होती, झाडांनी सजवलेलं होतं. त्याचबरोबर आपण जे वाण वाटणार आहोत ते वाण वगैरे एका साईडने खूप सुंदर ठेवलेलं होतं. आणि वाणामध्ये आम्ही घेतलेली होती म्हणजे वाण एका साईडला ठेवलेलं होतं, एका साईडला फुलांनी छान सजवलेलं होतं. त्याचबरोबर ज्यांच्याकडे तिळगुळ वगैरे होतं ते सगळ्यांनी तिळगुळ आणलं होतं. बघा इकडे एका साईडने आम्ही मस्तपैकी झाडं वगैरे, आणि मुलांचं असं होत होतं, मुले मधामध्ये असं होत होतं मुलांचं, आमचे लवकर गेम सुरू करा, चला आपण लवकर करूया असं होत होतं. आणि मध्ये मध्ये बघा सगळेच म्हणजे खूप सुंदर आम्ही चेअरची वगैरे व्यवस्था केलेली होती, म्हणजे जवळपास सगळ्याच गोष्टी होत्या. आणि घरी करण्यापेक्षा ते सगळ्यांमध्ये जेव्हा मिळून करतो ते आणखी मजा फार येते. तर खूप छान वाटत होते. सायंकाळची वेळ होती, लाईट्सची सुद्धा अरेंजमेंट मस्तपैकी केलेली होती. त्याचबरोबर तर सगळ्याच ज्या लेडीज होत्या त्या अतिशय सुंदर दिसत होत्या. म्हणजे हार, गजरे, मुखडा, ती साडी, म्हणजे आम्ही एक थीमच ठेवलेली होती की साडी लावायची, पण ती साडीबरोबर म्हणजे एकतर काठापदराची असो किंवा पैठणी असो, सोबत नथ आणि हार, तर हे प्रॉपरच होतं. तर हे बघा इथे सगळ्यांचं झालेलं आहे. आणि इथे थोडीशी काही मजाक होती. आता बाया वगैरे म्हटलं लेडीज की थोडीशी मजा फन वगैरे असतंच. तर हे बघा पतंगीने छान सजवलेलं होतं, एका साईडने पतंगीने वगैरे छान सजवलेलं होतं. आणि त्याचबरोबर डेकोरेशन अतिशय सुंदर केलेलं होतं, जसं साधं सिंपल पण सुंदर. तर अशा प्रकारे आम्ही घरीच केलेलं होतं, म्हणजे इथेच सगळ्यांनी मिळून केलेलं होतं. आणि प्रत्येकाचे फोटोशूट सोबत गाणे, म्हणजे ज्यांना जसं होईल त्यांना तसंच सुरू होतं. आणि इथेच म्हणूनच मला व्हॉइस ओव्हर यासाठी द्यावं लागत आहे, कारण इकडे होते गाणे वगैरे सुरू, तर त्याच्यामुळे मग आता व्हॉइस ओव्हर ते द्यावाच लागेल. हा आहे अबीर. बघा मुलांची वगैरे तयारी मस्त झाली होती. कोणत्याच मुलांनी मात्र असं हलव्याचे दागिने वगैरे लावू दिलेले नाहीत.
पण सगळेच सुंदर दिसत होती. तर चला आता मी सुद्धा बघा इथे हळदी कुंकू वगैरे लावून घेत आहे आणि सगळ्यांना जसे म्हणजे जसं जमेल तसं प्रत्येकालाच हळदी कुंकू वगैरे लावायचं. आणि त्याच्यानंतर मग तिळगुळ तिळगुळ दिला की मग वाणं. तर आम्ही वाणामध्ये दुलई वगैरे घेतलेली होती आणि खूप मजा आलेली, खूप छान वाटलं, खूप खूप मजा केली आम्ही सगळ्यांनी मिळून. तर मी आता व्हिडिओ थोडंसं तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही बघा. तर ही आहे शुभांगी. शुभांगीच्या हातचं काही ताट जे होतं ते हळदी कुंकात ते काही सुटत नव्हतं, ती पकडूनच होती आणि पकडून पकडूनच ती लावत होती. तिच्याच ताटामध्ये घेऊन आम्हीसुद्धा लावत होतो. अशा प्रकारे मग आम्ही मस्तपैकी फोटोज वगैरे. तर आता आली आहे कियाना. तर जवळपास आमचा भरपूरसा म्हणजे प्रोग्राम होतच होता. तर त्या दरम्यान काय झालं, मग कियानाला जरा वेळ लागला आणि ती जरा थोडंसं उशीर झाला, ती उशिरा आलेली आणि मग आणखी आल्यावर तिचीसुद्धा लूट केलेली आणि खूप सुंदर दिसत होती तीसुद्धा. म्हणजे इथे छोटे जे मुलं होते सगळेच सुंदर दिसत होते, मोठे तर काय म्हणावं, मोठे सगळेच दिसत होते, त्याचबरोबर छोटेही सगळे सुंदर दिसत होते, ऑल टोटल सगळेच सुंदर दिसत होते. आणि प्रत्येक म्हणजे त्या दिवशी मजा खूप आली आणि असं म्हणू शकते सगळेजण एकत्र जेव्हा येतात तर एक गेट टुगेदरसुद्धा होतं आणि खूप छान वाटतं. म्हणजे स्पेशली जेव्हा लेडीज रोज रोज घरी राहून किंवा घरचे कामं करून कंटाळतात, एक दिवस त्यांना मनसोक्त जगायला, नाचायला, बागडायला, बोलायला, फिरायला मिळतं, तर खरंच ती मजा काहीतरी आणखी वेगळीच असते. आणि आम्ही असे छोटे मोठे प्रोग्राम नेहमीच करतच असतो. तर आता इथे किराण्याची लूट सुरू आहे, सगळेजण तीचसुद्धा आता तिथल्या तुझं चॉकलेट वेळ मिळेल, मुलं त्याची अगदी वाट बघत आहे. आणि आता मी बघत होती की म्हणजे तयारी कशी आहे, तर त्याच्यामुळे माझा तो व्हिडिओ तितका येऊन गेलेला. आणि जवळपास 5, 6, 5 किंवा 7 बाया अशा आयुष्यमान करतात, जेवढ्या असेल तेवढ्याही करतात, असं काही नाही. आणि पटपट इथलासुद्धा प्रोग्राम केलेला. आणि त्याच्यानंतर मग आणखी आम्ही आता सुरू केलेले. त्याचबरोबर हे बघा, हे आहे आमचं वाणं, आम्ही जे घेतलं आहे दुलई. तर हे बघा इथे तुम्हाला दिसत आहे एवढ्या साऱ्या दुलया घेतलेल्या आहे. मलाही आठवत नाही नक्की किती आहे, तर अशा प्रकारे 40 की काहीतरी आहे. आणि मस्त आम्ही फोटो वगैरे काढून घेतले जसे वाटले तसं. तर चेहरा तर असा झालेला होता पूर्ण लाल लाल असो, एकमेकांना एकमेक असे देत होते आणि मुलांना मदत करत होते आणि प्रत्येक जणींचे फोटो आम्ही घेत होतो. अशा प्रकारे हा सोहळा मस्त पार पडलेला आहे आणि खूप मस्त वाटलं. इथे वयाची अट नाही, कशाची अट नाही, अगदी लहानापासून मोठे सगळ्यांनी मनसोक्त एन्जॉय केले. सगळेजण एकत्र आले, एकत्र खेळले, एकत्र बागडले, एकत्र जेवले. तर म्हणजे तो आनंद काहीतरी वेगळाच होता आणि प्रत्येकीने तो अनुभवलेला. आणि खरंच असे छोटे मोठे प्रोग्राम सगळीचकडे व्हायला पाहिजे. तर हे बघा, हे आमची टीम आहे, आणखी ते काही जण नाही आहेत. तर खूप सुंदर, म्हणजे खरंच असे प्रोग्राम खरंच व्हायला हवेत. म्हणजे घरची लेडीज जर खुश असेल ना तर घर खुश राहतं. तर अशा प्रकारे आहे. आणि आता सगळ्यांना लागलेली होती जवळपास भूक आणि मुलं तर काही नाही, मुलांना भूक तर तशी लागलेली नव्हती. मुलांना इच्छा होती की लवकरात लवकर गेम खेळा. आणि आमचं आता सुरू झालेलं आहे ते म्हणजे रील्स करणं. तर इथे खूप सुंदर गाणं सुरू आहे, गाण्यावर रील्स आहे, पण कॉपीराईट येईल त्याच्यामुळे मी काही तो गाणं टाकणार नाही. तर हे बघा इथे बाया करत आहे. तर आपण इथे थोडंसं अगदी म्युझिक वगैरे मला वाटलं तर मी टाकेल, नाहीतर माहीत नाही. आणि असे आम्ही खूपसे मस्त गेम खेळलेले आणि खूप मजा आली. तर तुम्हाला थोडेसे एक्सप्रेशनवरून समजलं असेल की गाणं कोणतं आहे. तर खरंच खूप मजा आली, म्हणजे प्रत्येकीनेच एन्जॉय केलेलं. तर चला मी आता याचबरोबर तुम्हाला सोडते. आम्ही भरपूरसे गेम समोर खेळलेले, तर ते तुम्हाला असे हळूहळू करून दिसेलच. त्यानंतर मुलांची झाली संगीत खुर्ची सुरू आणि मुलांचं असं होतं तर जो पहिल्या गेममध्ये आउट झाला तो रडायचा आणि मग डबल आणखी गेम सुरू करायचा. असं करता करताच आम्हाला मुलांच्या ह्याच्यातच भरपूर वेळ होऊन गेलेला. आणि त्याचबरोबर मग नंतर आम्ही महिलांनीसुद्धा सगळ्यांनीच लेडींनी सहभाग घेतला आणि त्याचबरोबर आम्हीसुद्धा संगीत खुर्ची खेळलेली आणि ज्यांना जे जिंकले त्यांना चॉकलेटसुद्धा दिलेलं. तर चॉकलेट तर आम्ही सर्वांनाच दिलेलं, म्हणजे असं काही नव्हतं की जिंकले आणि असं काही नाही, सगळ्यांनाच म्हणजे लेडीज आम्ही सगळ्यांनीच चॉकलेट खाल्ले, लहान असो मोठं असो आम्ही काही बघितलं नाही, सगळ्यांनीच चॉकलेटा वगैरे सगळ्यांनाच मिळालेल्या. आणि खूप मजा आली संगीत खुर्चीला आणि त्याचबरोबर प्रत्येक गेमला. मग आम्ही लेडीजने वगैरे काही डान्स वगैरे केलेले, ते मी तुम्हाला समोर दाखवतेच आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगत चला. आवडेल तर लाईक सबस्क्राईबसोबत शेअर करायला विसरू नका. आणि चला मी आता सोडते तुम्हाला याच ब्लॉगबरोबर. बाय फ्रेंड्स, भेटू अशा छानशा ब्लॉगबरोबर. तुम्ही नक्की बघत राहा आणि मला फॉलोअप देत राहा. बाय.